नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय इतिहासामधील जैन धर्माचे तत्त्वज्ञान याविषयी माहिती पाहणार आहोत. असेच माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवरील नवनवीन माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आज आपण जैन धर्माचे तत्त्वज्ञान याविषयी माहिती पाहूया. जैन धर्माचे तत्त्वज्ञान. प्रत्येक धर्माचे आचार व विचार अशी दोन अंगे असतात. त्यानुसारच जैन धर्माच्या विचारांचे मूळ स्याद्वाद आणि आचारांचे मूळ अहिंसा आहे. मानवी मनाच्या व बुद्धीच्या मर्यादा, वस्तूंची विविधता व काळाचा वेग यावर लक्ष टाकल्यास कोणत्याही पदार्थाचे संपूर्ण ज्ञान एकाच वेळी होणे शक्य नाही हे आपणास जाणून येते. म्हणूनच मानवाला जे ज्ञान असते ते अपुरे आणि सापेक्षच असते. यालाच स्याद्वाद असे ज्ञान म्हटले जाते. यासाठी सात आंधळे व हत्तींची कथा जैन ग्रंथात आहे. अहिंसेचा अर्थ सर्वांनी सर्वांचे रक्षण करावे. म्हणजेच जैन धर्माप्रमाणे प्रत्येक शत्रू जीवाला आत्मा असतो, प्रत्येक क्षुद्र जीवाला आत्मा असतो, त्याचे रक्षण हे झालेच पाहिजे. म्हणून कोणत्याही प्रकारची हिंसा जैन धर्माने निषिद्ध मानलेली आहे. चुकून किंवा स्वतःच्या संरक्षणार्थ शिकार अथवा धंदा म्हणून किंवा स्वतःची भूक भागवण्यासाठी कोणत्याही सबबीवर प्राणीहत्या करू नये. डोळ्यांनी न दिसणारे जंतू पाण्याबरोबर पोटात जाऊ नये म्हणून पाणीही गाळून प्यावे. अंधारात पायाखाली जंतू तुडवले जाऊ नये म्हणून रात्री बाहेर जाऊ नये. मद्याचे प्राशन करू नये. मुखावर नेहमी पडदा द्यावा. जैन धर्माची ही दोन मूलतत्वे आहेत. तसेच जैन धर्माचे काही सिद्धांत गृहीत धरलेले आहेत, त्यावर त्यांचे धार्मिक विचार आधारलेले दिसून येतात.
पुढचा मुद्दा, जैन धर्माचा आत्मविचार. जैन धर्माचा आत्मविचार यामध्ये जैन धर्माने वेदांना प्रमाण मानले नसून यज्ञ, संस्कार यांचा निषेध केलेला आहे. ईश्वराने सृष्टी निर्माण केली हेही त्यांना मान्य नाही. सृष्टी स्वयंभू व आनंदी आहे. जीव आणि अजीव यांच्या संयोगातून संस्काराला सुरुवात झाली आहे. विश्वचक्र हे जीव व अजीव असे दोन प्रकार आहेत. सर्व विश्व सजीव आहे. अजीव विश्वामध्ये सर्वत्र जीव भरलेले आहेत. जड पदार्थ ही जीवाची शरीरे आहेत. जीव अत्यंत जीव अनंत असून पाप पुण्यात्मक कर्माचे बुद्ध बद्ध असतो. या पाप पुण्यात्मक कर्माच्या योगाने जीवांना उच्च नीच प्रकारची शरीरे प्राप्त होत असतात. आत्मा हा जैन धर्माचा केंद्रबिंदू आहे. आत्मा स्वयंभू व आनंदी असून शरीर संयोगामुळे आत्म्याच्या ठिकाणी कर्तृत्व येते. प्रत्येक प्राणीमात्राच्या मानसिक, वाचिक, कायिक हालचालीमुळे शुभाशुभ कर्मे त्याला चिकटतात. यामुळेच आत्मा संसारात भटकू शकतो. या कर्मबंधामुळे आत्मा जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकतो व कर्मानुसार दैव, मनुष्य, तिरंची व नरक या चार गती आत्म्यास प्राप्त होतात, असा कर्मसिद्धांत जैन धर्माने मांडलेला आहे. आत्म्याला कर्मापासून मुक्त करून त्याचे तेज शुद्ध करणे हे धर्माचे प्रमुख कार्य आहे. शुद्ध स्वरूपाचा आत्मा तोच परमात्मा, सिद्धात्मा आणि केवलज्ञानी असे जैन मानतात. ईश्वरापेक्षा हा सिद्धात्मा आपला हितकर्ता आहे, म्हणून जैन धर्म अशा केवलज्ञानी महंताची पूजा करतो, देवाची नाही. आत्मा हा सर्वत्र भरलेला असून पशुपक्षी, वनस्पती, प्राणी, पाषाणीही आत्मा आहे. अनेक आत्मावादाला जैन धर्माचा विरोध आहे. पुढचा मुद्दा, आजीव. आजीवांचे विभागणी आकाश अस्तिकाय, दोन धर्म अस्तिकाय, तीन अधर्म अस्तिकाय, चार पदगल अस्तिकाय या चार प्रकारच्या द्रव्यात केलेली आहे. हे प्रत्येक द्रव्य भूत, भविष्य, वर्तमान या तीनही काळी असते, म्हणून त्यांना अस्ति असे म्हटले जाते. आणि ही द्रव्ये अनेक प्रदेशांना व्यापून असतात, म्हणून त्यांना शरीर म्हणजे काय असे म्हणतात. ही द्रव्य आकाशात म्हणजे अवकाशात राहतात. अवकाश देणारे द्रव्य म्हणजे आकाश होय. काल हेही द्रव्य आहे, परंतु ते अनेक प्रदेशात राहत नाही, म्हणून त्याला अस्तिकाय हा शब्द वापरला जात नाही. धर्म ही द्रव्य, जीव आणि पदगले यांच्यात गती उत्पन्न करते आणि अधर्म हे द्रव्य यांच्यात स्थिती म्हणजे स्थैर्य निर्माण करते. यातील धर्म आणि अधर्म हे शब्द रूढ अर्थाचे नसून पारिभाषिक शब्द आहेत. पदगल म्हणजे अणुसमुदाय होय. कर्मद्रव्य ही अणूचे समुदाय असतात. प्रकृती ही अशी सूक्ष्म अणुसमुदायांची बनलेली आहे. विश्वातील वैचारिक वैचित्र्यांचे कारण कर्मच आहे. ही पदगले जीवात्म्यातून शिरतात. भोगाने किंवा तपश्चर्येने वेगळी होऊन जीवात्म्यातून बाहेर पडतात. आत्मक्लेशावर जैन धर्माने भर दिलेले आहे. त्याचे कारण आत्मा व शरीर हे दोन भिन्न पदार्थ आहेत असे जैन धर्म जैन धर्माने मानलेले आहे. म्हणूनच शरीर क्लेशाने आत्म्याची शुद्धी होते आणि आत्मा मुक्त होतो. जैन मरणाऱ्या मरणाच्या फेऱ्यातून त्यांची सुटका होते. जन्म मरणाच्या फेऱ्यातून यांची सुटका होते. त्यासाठी त्रिरत्नाचे आचरण आवश्यक आहे. ही त्रिरत्न म्हणजे सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान व सम्यक चरित्र होय. त्यामधील पहिलं सम्यक दर्शन. सत्यावर श्रद्धा ही श्रद्धा जीवनात स्वाभाविक असते किंवा उपदेशाने निर्माण होते. म्हणजेच महावीर सर्वज्ञानी, प्रमादातीत व यथार्थकर्ता आहे यावर विश्वास ठेवणे.
सम्यक ज्ञान. सम्यक ज्ञान यामध्ये अशी श्रद्धा असेल तरच सम्यक म्हणजे पूर्णत्वाचा साक्षात्कार होतो. म्हणजे सर्वत्र अर्हतेने सांगितलेला धर्म मोक्षदायक आहे अशी भावना बाळगली व त्याचा उपदेश स्वीकारणे. जैन धर्माचे ज्ञान करून घेणे हे सम्यक ज्ञान होय. तिसरा मुद्दा सम्यक चरित्र्य. हे साधण्यासाठी शुद्ध चारित्र्याची जोड पाहिजे. चरित्र म्हणजे अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह या महाव्रत महाव्रतांची आणि शरीर क्लेशकारक कठोर तपाची अचानक आचरण होय. गृहस्थाश्रमी लोकांनी व विशेषतः संन्याशांनी या नियमांचे पालन काटेकोरपणे करणे आवश्यक मानले जाते. जैन धर्मीयांनी उपोषणाच्या मार्गाने हळूहळू प्राणत्याग करणे म्हणजे आत्म्याने मिळवलेले मोठा विजय असे मानले जाते. यालाच सल्लेखाना असे म्हणतात. पुढचा मुद्दा पंचमहाव्रते व पंच अणुव्रते. त्यामध्ये पहिलं अहिंसा. काया वाचा मने करून कोणालाही दुःख द्यावयाचे नाही हा जैन धर्माचा महत्त्वाचा दंडक आहे. जळी स्थळी हवेमध्ये जी जीव असल्यामुळे त्याची हिंसा होऊ नये यासाठी साधूने दक्षतेने वागले पाहिजे. पुढचा मुद्दा सत्य. सत्याचाच विचार व आचार उच्चार करावा. तिसरा मुद्दा अपरिग्रह. द्रव्य संग्रह करू नये. स्वार्थीपणा व सुखाची आसक्ती ठेवू नये. अन्य जीवाला कवळावून जाऊ नये. पुढचा मुद्दा अस्तेय. दुसऱ्याला दिलेली काग कोणतीही वस्तू घेऊ नये. पुढचा मुद्दा पाचवा ब्रह्मचर्य. प्रत्येकाने कर्मठपणाने ब्रह्मचर्याचे पालन हे करावेच. याखेरीज साधूने तपाचरण करावे. उपवास, अवमौद्रिका, भिक्षुचर्या, कायक्लेश ही ब्रह्मतपे असून अभ्यंतर तपात प्रायश्चित्त, विनयध्यान, कार्यासन यांचा अंतर्भाव होतो. साधूला कोणतेही व्यसन असू नये. त्याने सदैव ज्ञानार्जनात वेळ खर्च करावा. क्षमा, मार्दव, आर्जव, सत्य, विचार, संशय, ताप, त्याग, अकिंचन अकिंचित्व, ब्रह्मचर्य अशा सदाशिव यतिधा यतिधर्म पाळावा. जैन साधूमध्ये शाशा शान ज्ञानारूप व त्यांना ज्ञानारूप उच्च नीचता असते. ज्ञानारूप साधू अध्यात्म, आचार्य, सिद्ध, अर्हत असे क्रमशः श्रेष्ठ होत. त्यांना पंचपरमश्रेष्ठी असे म्हटले जाते. त्यांना रोज नमस्कार करणार कोणी पुण्यकारक मानले जाते. गृहस्थाश्रमी श्रावकाने पाच अणुव्रते पाळावीत. एक, हिंसा करू नये. दोन, असत्यापासून दूर राहावे. तीन, चोरी करू नये. चार, परस्त्रीशी व्यभिचार टाळावा. पाच, कोणत्याही गोष्टीचा लोभ करू नये. या गोष्टी पाच टाळाव्यात. प्रामाणिक मा प्राणीमात्राला संरक्षण द्यावे. योग्य अ अहिंसक धंदा निवडून चरितार्थ चालवणे. भोगांना मर्यादा ठेवणे, सामायिक व्रत पाळणे, दानधर्म करणे आणि साधुसेवा करणे या या गोष्टी कराव्यात. जैन संघामध्ये श्रमण व श्रावक या दोघांचाही अंतर्भाव होतो. प्रत्येक ठिकाणचा संघ स्वतंत्र असतो. ज्ञानधिष्ठ साधू हा संघारामाचा प्रमुख असतो. संघातील सर्वांना धर्मशिक्षण देऊन त्यांची आत्मोन्नती करण्याची जबाबदारी ज्येष्ठ साधूवर असते. महावीरांनी वैदिक कर्मकांडाला विरोध केलेला आहे. जातीभेदाला विरोध केला. लोकभाषेचा वापर जैन धर्माचे तत्त्वज्ञान सांगण्यास उपयोग केला. त्यामुळे धर्म लोकाभिमुख बनला. कर्मवादाला प्राधान्य दिले. कर्मकांड, विषमता याचा त्याग करण्याची शिकवण दिली. धन्यवाद. आज आपण जैन धर्माची तत्त्वज्ञान या माहिती पाहिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बौद्ध धर्माची शिकवण याविषयी माहिती पाहूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.